घोडबंदरची कोंडी टाळण्यासाठी अवजड वाहनांना दिवसा भिवंडी मार्गे वळवण्याचे अजब निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिल्यानंतर भिवंडीकर चांगलेच संतापले आहेत. सोमवारी कशेळी काल्हेर परिसरातील नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. उरण जेएनपीए बंदरातून सुटणारी हजारो अवजड वाहने घोडबंदर मार्गे गुजरातकडे जातात, परंतु सध्या घोडबंदर भागात सेवा रस्ता जोडणी आणि मेट्रो मार्गिकांची कामे सुरू असल्याने रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. घाट रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून दररोज प्रचंड वाहतूक कोंडी होते. त्यामुळे ठाणे, मीरा भाईंदर, वसई मार्गाने प्रवास करणाऱ्या नोकरदार व व्यावसायिकांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागतोय. आणि याच पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेत झालेल्या बैठकीत सरनाईक यांनी दिवसा दुपारी बारा ते सायंकाळी चार वाजेपर्यंत अवजड वाहने भिवंडी मार्गे वळवण्याच्या सूचना केल्या. मात्र या निर्णयाचा परिणाम थेट भिवंडी, काल्हेर, कशेळी परिसरावर होणार असून येथील रहिवासी आणखी कोंडीत अडकण्याची भीती व्यक्त केली जाते. भिवंडीकरांनी सोमवारी केलेल्या आंदोलनादरम्यान मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. हा निर्णय चुकीचा असल्याचं सांगत नागरिकांनी संताप व्यक्त केला आणि शासनाने तात्काळ पुनर्विचार करण्याची मागणी केली आहे. The police news bureau, Ghodbunder.